Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी समृद्धी. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. वागदरी येथील जलजीवन काम अर्धवट स्थितीत, अधिकारी व ठेकेदार यांचे कामाकडे दुर्लक्ष. ऐन उन्हाळ्यात वागदरी गावावर जलसंकट. अक्कलकोट हनुमंत गोधे. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी येथील जलजीवन काम चालू होऊन वर्ष होत आले, पण पाईपलाईनचे काम अर्धवट करून ठेवण्यात आले. केंद्र सरकार प्रत्येक गावाला पाण्याची टंचाई होऊ नये म्हणून प्रत्येक गावासाठी जलजीवन ही योजना राबवत असून करोडो रुपये मंजूर केले असून अनेक गावात कामे मंजूर झाले आहेत. त्याचप्रमाणे अक्कलकोट तालुक्यातील वागदरी हे उत्तर भागातील एक मोठे बाजारपेठ असलेले गाव असून वागदरीसाठी केंद्र सरकारने पाण्याची समस्या भविष्यात होऊ नये म्हणून जलजीवन योजनेअंतर्गत 1,56,97,920 रुपये मंजूर केले असून कामाचे तांत्रिक मान्यता 29/4/2023 असून कामाचे वर्क ऑर्डर होऊन वर्ष उलटले, पण पाईपलाईनचे काम सुरू करून अर्धवट सोडून देण्यात आले. विद्यमान सरपंच श्री शिवानंद घोळसगाव यांनी अनेक वेळा ठेकेदार यांना फोनवर संपर्क करण्याचे प्रयत्न केले असता ठेकेदार फोन उचलण्यास तयार नाहीत. वागदरी ग्रामपंचायतला विश्वासात न घेताच ठेकेदाराने पाईपलाईनचे काम चालू केले होते व नंतर तो अर्धवट सोडून दिले. याबद्दल सरपंच हे अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून जलजीवन काम अर्धवट सोडून दिले आहे, ठेकेदारांना काम चालू करण्यास सांगा म्हणून विनंती केली आहे. पण अधिकारी हे वागदारीच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहेत. सध्या उन्हाळा चालू असून वागदरी गावाला 8 दिवसाला पाणी पुरवठा करण्यात येते, पण जलजीवनाचे काम एक महिन्यात पूर्ण झाल्यास 2 दिवसाआड पाणी पुरवठा होईल असं नागरिकांचे म्हणणे आहे. वागदरीचे सरपंच शिवानंद घोळसगाव हे पाणी पुरवठा अधिकारी यांना पत्र लिहून सुद्धा कामाकडे दुर्लक्ष करत असून ठेकेदार यांना अधिकारी पाठीशी घालत आहेत असे वागदरी ग्रामस्थांमध्ये चर्चा सुरू आहे. मूळ ठेकेदार हे CS Patil, मुक्काम पोस्ट आंबेवाडी, जिल्हा सांगली असून सब ठेकेदार सूर्यकांत बिराजदार, मुक्काम पोस्ट निबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर असून सब ठेकेदारच संपूर्ण काम पाहतात असे सरपंच यांनी उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांना दिलेले पत्रात उल्लेख केले आहेत.
वागदरी येथे जलजीवन काम मंजूर होऊन वर्ष उलटले, पण ठेकेदार पाईपलाईन काम अर्धवट सोडून दिले आहे. सरपंचपदी निवड झाल्यापासून जलजीवन काम लवकर पूर्ण व्हावे म्हणून पाठपुरावा करत आहेत. ठेकेदार हे फोन उचलत नाहीत, भेटत नाहीत. पाणी पुरवठा अधिकारी यांना भेटून व पत्र देऊन सुद्धा जलजीवन कामाकडे दुर्लक्ष करून आहेत, असे शिवानंद घोळसगाव, सरपंच वागदरी बोलताना म्हणाले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.